हम्म. नमस्ते, मैं Kiran Mastaani barshikar. तर मित्रांनो, कशा आहात सर्वजण? Welcome to my YouTube channels. तर आजचा आपला ब्लॉग आहे यल्लमा देवीचा कार्यक्रम आपल्या अप्पर डेपो पुणे येथे. तर मी आलेले आहे, चांदणी आलेले आहे. कार्यक्रम आहे आपल्या कीर्तिताईंच्या घरी. हाय करा ताई.
हाय.
चांदणी आलेली आहे, पूनम आहे, आम्ही सर्वजण आलेलो आहे. ताईंनी आमच्यासाठी. आपल्या घरात कुठलंही शुभ कार्य असेल तर त्याची सुरुवात होते पुरणपोळीपासून आणि त्या ते कार्याचे जे उत्साह वाढवण्यासाठी येतात ते म्हणजे आपल्या शेजारच्या, आपल्या नातेवाईकातील महिला. आणि पुढची पिढी तरी काही पाहू शकेल का नाही आपल्याला माहीत नाही, पण आत्ताच्या पिढीत एखादं घरात नवीन कार्य, लग्न कार्य कुठलंही असू द्या, पण शेजारच्या आणि आपल्या जवळच्या महिला येऊन आपल्याला मदत नक्की करतात. ताईंच्या घरात आधीच श्री तुळजाभवानी व येडेश्वरीची मूर्ती आहे. त्यानंतर त्यांना जग भरायचा होता यल्लमा देवीचा, त्यामुळे हा कार्यक्रम ठेवला होता. तर मित्रांनो, आपण जगाचं दर्शन घेऊया आई यल्लमाचं व आई यल्लमाचरणी प्रार्थना करू की त्यांना व त्यांच्या कुटुंबाला सर्वांना सुख, समृद्धी आणि भरभराटी लाभू दे म्हणून. तर देवींना निवद दाखवून परडी भरण्याचा कार्यक्रम पूर्ण झालेला होता. मित्रांनो, आम्हीही सर्वांनी दर्शन घेतले, जग आला होता आणि ताईंना थोडीशी आपलं मदत करून देवीचे गाणे कार्यक्रम सुरू होता. मित्रांनो, हलगी वाजत होती, ताईंचे भाऊ आहेत ते सर्वजण आले होते. ताई परड्या भरत होत्या. अशा प्रकारे छान प्रकारे परडे भरण्याचा कार्यक्रम झाला होता. जे देवीला नैवेद्य आपण बनवलं होतं ते संपूर्ण नैवेद्य दाखवून देवीचा कार्यक्रम ला सुरुवात केली होती. मित्रांनो, ब्लॉग पहा नक्की, खूप छान आहे. व्हिडिओ थोडासा लांब आहे, मोठा आहे, पण खूप छान आहे, नक्की पहा. तर मित्रांनो, खाली कार्यक्रमाचा आवाज सुरू झाला होता, वाजागाजा ऐकू येत होता. तोपर्यंत इकडं पूनमची धमाल सुरू झाली होती. तिला आनंद गगनात मावत नव्हता, कधी असं खाली उतरून नाचायला सुरुवात करेल असं झालं होतं अक्षरशः. मग सगळेजण आवरून खाली आलो आम्ही. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, सगळेजण आम्ही खाली आलेलो आहे आणि प्रीती आणि चांदणींनी नाचायला एकदम जोरदार पद्धतीने सुरुवात केलेली आहे. तर प्रीती आणि चांदणी पुणेकरचा डान्स तुम्हाला कसा वाटला हा नक्की कॉमेंटमध्ये कळवा. हं?
मग ताईंनी मला व तृप्तीताई निंबाळकर यांच्या घरीही देवीचं खूप मोठं स्थान आहे, त्याही कार्यक्रमाला आल्या होत्या. कीर्तिताईंना खूप आनंद झाला होता की आम्ही सर्वजण आलो, त्यामुळे त्यांनी आमचं खूप जोरदारपणे स्वागत केलं होतं मित्रांनो. त्याबद्दल पण मी त्यांना खूप खूप आशीर्वाद देते.
कवडी आली आमराईत गर्दी झाली. नवाला तिथं घडलया घडलया येडा मायेच पाऊल पडलया पडलया येडा मायेच पाऊल पडलया.
त्यानंतर भाऊंनी मला काही पैसे दिल्यामुळं मी भाऊंची व ताईंची दोघांची नजर काढली व ते पैसे तिथे आराधखान्यात दिले. तर माझा ताईंना नजर काढायची होती आणि भाऊंची, त्यामुळं मी आई यल्लमा चरणी प्रार्थना करते की ह्या दोघांना नेहमी सुखात ठेवू, समृद्धी दे, त्यांच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण कर, सुख समृद्धी त्यांना भरभराटी लाभू दे, त्यांच्या प्रत्येक उद्योगधंद्यात व्यवसायात त्यांना यश दे, त्यांची मुलं आणि घर कुटुंब सुखाचं राहू दे. त्यानंतर भाऊंनी यल्लमा देवीची आरती केली व हा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर जाताना भाऊंची व ताईंची इच्छा होती की मी त्यांच्या घराची नजर काढावी म्हणून मग मी त्यांच्या घराची नजर काढायला घेतली. आई तुळजाभवानी व आई येडेश्वरी व आई यल्लमा देवी चरणी प्रार्थना करते की ताईंनी आम्हाला एवढं मानसन्मानाने बोलवलं, इज्जत दिली, प्रेम दिलं, हे प्रेम असंच राहू दे व त्यांच्या घर कुटुंबाला व त्यांच्या परिवाराला नेहमी सुखाचं ठेव, त्यांना कधीच कुणाची वाईट नजर लागू देऊ नको, सुख समृद्धी आणि भरभराटी त्यांना नेहमी लाभू दे, त्यांच्या प्रत्येक कामात त्यांना यश येऊ दे अशी मी प्रार्थना केली मित्रांनो. आणि तुम्हालाही कोणाला नवीन घराची, गाडीची, कुठल्याही तुमच्या मुलांची नजर काढायची असेल तर मी गावाकडे आल्यानंतर नक्की कॉमेंट करा, मी नक्की तुमच्या घराची जागेची किंवा तुमची नवीन गाडी घेतली असेल तर त्याची मी नक्की नजर काढून देईन मित्रांनो. पैशाची कुठलीही अपेक्षा नाही की एवढेच दिले पाहिजेत. पैसा महत्त्वाचा नाही, माणुसकी महत्त्वाची आहे मित्रांनो. मी आज एवढ्या लांब कार्यक्रमाला गेले होते, ताईंची आमची दोस्ती होती, मैत्री होती, त्या खातीर गेले होते, पैशासाठी काही नव्हते गेले. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले नक्की मला कॉमेंट करून सांगा. नवीन आहे, आणखीन कसे व्हिडिओ बनवायचे काय मला माहीत नाही, जसं मला जमतील तसं मी बनवते. तुमच्या सर्वांचं प्रेम असेच राहू द्या आणि नक्की सपोर्ट करा. धन्यवाद.